नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. ज्यांना बीट आवडत नाही ना त्यांच्यासाठी आपण ना चविष्ट आणि पौष्टिक असे बीटाचे पराठे करणार आहोत. बीट म्हटलं की लहान मुलं, लहान मुलंच काय मोठी माणसं पण नाक मुरडतात, पण पराठे म्हटलं की त्यांच्या तोंडाला पाणी सुटतं नाही का. मग तर आपण ना आज करणार आहोत बीटाचे पराठे, म्हणजे आवडीने खातील आणि ते आवडीने खातील तर त्या म्हणजे कसे बनवायचे आहेत तर आता आपण पाहूयात. चला तर मग किचनमध्ये जाऊया आणि बघूयात. पाहू शकता तुम्ही इथे मी दोन ना बीट घेतलेले आहेत, ते चांगले स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहे. खिसायची खिसणी असते ना त्यांनी आपण पहिले असं खिसून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व बीट खिसून घेऊया. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे असं बारीक असं खिसून घेतलेलं आहे मी बीट. हे बघा, इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व बीट म्हणजे दोनच बीट घेतले होते, ते बारीक करून घेतलेले आहेत. की तुम्ही हिरव्या मिरच्या खात असाल तर तुम्ही हिरव्या मिरच्या इथे घा घेऊ शकता. मी इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. पाणी घालायची आवश्यकता असली तरच पाणी घालायचं, नाहीतर नाही. कारण आपण जर यामध्ये पाणी घातलं ना तर मग आपण ज्या वेळेला पीठ मळतो त्यावेळेला मग जास्त पीठ घालावं लागतं ना. पाण्याची गरज वाटली तरच पाणी घालायचं, नाहीतर पाणी घालायचं नाही. कारण पाणी घातलं आणि पातळ झालं तर मग आपल्याला पिठाचं प्रमाण जास्त वाढवावं लागेल आणि मग ते पातळ पण होण्याची शक्यता असते ना, म्हणून शक्यतो पाणी घालूच नाही. हे बघा, इथे अशा प्रकारे आपण इथे पेस्ट करून घेतलेली आहे. तुकडे करून घातले तर लवकर बारीक होत नाही, नक्की तुम्ही खिसूनच घाला म्हणजे लवकर पेस्ट होते. हे बघा इथे, आणि ज्या परातीमध्ये बीट खिसून घेतलं होतं ना त्याच परातीमध्ये मी पेस्ट टाकलेली आहे. रक्ताची कमतरता असेल त्यांनी जरूर बीट खा. मग इथे मी गव्हाचं पीठ घेते. इथे मी तीळ घेतलेले आहे. तीळ तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर तीळ घाला, पण तीळ घातले ना तर त्याची चव एकदम छान लागते. ओवा घेतलेला आहे. कधी पण ओवा हातावर चोळून घालायचा म्हणजे स्वाद पण छान येतो. चवीपुरतं मीठ, पाव कप मी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे मोठे दोन चमचे. थोडासा इथे हिंग घेतलेला आहे. आणि इथे मी बघा धने पावडर, जिरे पावडर आणि यामध्ये बडीशोप आहे, बडीशोपची पावडर अशी इथे मी एक चमचा घेतलेला आहे. बडीशोपनी पण चव छान येते म्हणून बडीशोप पण जरूर घाला. इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे आपलं घरगुती. तुम्ही किती थोडासा पाव चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. हे बघा, चांगली पाव कप मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीने चव छान लागते. आपण इथे ना दही घेतोय. हे बघा, दही जरूर घाला, दह्यामुळे चांगली चव येते. इथे दोन चमचे मी दही घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, पराठे ना नरम लुसलुशीत राहतात. थोडंसं ना पराठ्यांना म्हणजे असा खुसखुशीतपणा यावा म्हणून थोडं इथे तेल घेतलेलं आहे, घ्यायचंय. इथे मी हातानेच सगळं एकत्र करून घेते. तुम्ही मी अजिबात इथे पाण्याचा वापर केलेला नाहीये. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तुम्ही हे पराठे मुलांच्या डब्याला पण देऊ शकता, कारण लहान मुलं कसं खात नाही ना बीट, मग तुम्ही डब्याला हे पराठे करून देऊ शकता किंवा आपल्याला प्रवासात जायचं असेल तर त्यावेळेला पण आपण बनवून घेऊन जाऊ शकतो. असं नरम वाटतंय तर मला इथे गव्हाचं पीठ घ्यावंसं वाटतंय, तर थोडं इथे मी आता गव्हाचं पीठ घेणार आहे. असं हाताला तेल लावून घ्यायचं आणि असं मळायचं, म्हणजे कसं मऊ पण राहतं आणि चिटकत पण नाही हाताला. दहा मिनिट जरा असंच ठेवून देऊया, जरा ते पीठ कसं मग मुरल्या जाईल नाही का. हे बघा, इथे पाच मी गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवात करूया पराठे करायला. मी इथे तेल घेतलेलं आहे पराठ्यांना लावायला, तुम्ही तूप पण घेऊ शकता. बघा, अशा प्रकारे ना आपण लाटायचं, जाड नाही लाटायचं, पातळ लाटायचं. आपण दही टाकलेलं आहे ना, तर ते चांगलं असं सरसरीत मऊ लुसलुशीत पीठ झालेलं आहे बघा. तर पातळच करायचे, जास्त जाड नाही करायचे. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जरूर तुम्ही आहे ना असे पराठे करून खा आणि मुलांना पण द्या. बघा किती छान असा आपला पराठा इथे लाटल्या गेलेला आहे नाही का. बघा चिटकत पण नाही, पोळपाटाला चिटकत पण नाही. बघा तुम्ही. पॅनला पहिले आपण तेल लावून घेऊया. हा पॅन चांगला तापून द्यायचा, मग कमी करायचा आणि मग त्यावरती असा पराठा आपला टाकायचा. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे तुपाचा पण वापर करू शकता. तुम्ही तूप खात असाल तर जरूर तूप घ्या. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपला पराठा तयार झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व आता पराठे करून घेऊयात. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. ते पराठे करण्याची पद्धत कसे वाटले पराठे तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.